जिल्ह्यासाठी आणि राज्यासाठी चांगल्या गोष्टी करण्यात तुमचे मोठे योगदान आहे. तुमच्या महान कार्याबद्दल मी तुम्हाला सलाम करते. तुमचा वाढदिवस माझ्यासाठी एक सणासारखा आहे. तुमच्या साधेपणाने आणि सुंदर हास्याने तुम्ही हजारो वर्षे जगावे अशी मी प्रार्थना करते. महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, आमचे नेते, आमचे दैवत, गोरगरिबांचे कैवारी, ज्येष्ठांचे श्रावणबाळ, एक आदर्श नेता माननीय श्री हसन सो मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गडहिंग्लज नगरपालिकेच्या माजी नगरसेविका सौ रेश्मा संतोष कांबळे.
नमस्कार, मी रेश्मा संतोष कांबळे, माजी नगरसेविका, गडहिंग्लज नगर परिषद गडहिंग्लज. सर्वप्रथम सर्वांना रामनवमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच आमचे नेते, आमचे तुमचे सर्वांचे लाडके नेते आदरणीय नामदार मुश्रीफ साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आमच्या प्रभागात साहेबांचं काम बघितलं तर आजपर्यंत साहेबांनी आमच्या प्रभागामध्ये भरपूर निधी उपलब्ध करून दिलेला आहे. रस्ते, आर सी सी गटर, त्याच्यातनं पेविंग ब्लॉक्स बसवणे, आमच्या समाज मंदिरसाठी साहेबांनी भरपूर निधी दिलेला आहे. मरगुबाई मंदिरसाठी त्यांनी सदतीस लाखाचा निधी दिलेला आहे. आमच्याच माझ्याच प्रभागामध्ये मधुश्रेष्ठी शाळेच्या ग्राउंडसाठी प्रेक्षक गॅलरीसाठी साहेबांनी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून दिलेला आहे. मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून आमच्या प्रभागामध्ये बांधकाम कामगार योजनेचा घरोघरी लाभ दिलेला आहे. श्रावणबाळ योजना असतील, वयोश्री योजना असतील आणि लाडकी बहीण योजना ही प्रत्येकाच्या घरोघरी पोहोचवण्याचं काम आम्ही साहेबांच्या माध्यमातून केलेलं आहे. आमच्या प्रभागातील एक काकींना त्यांना हार्टचं ऑपरेशन करून त्यांना अक्षरशः मरणाच्या दाढेतून साहेबांनी सुखरूप परत आणण्याचं काम साहेबांनी हे पुण्याचं काम केलं. तसेच आणखीन एक उदाहरण द्यायचं म्हटलं तर आमच्या इथल्या गुडघ्याचं वाटीचं त्यांचं ऑपरेशन करायचं होतं आणि त्यांना चालताही येत नव्हतं, पण आता ते ऑपरेशन झाल्यानंतर साहेबांच्यामुळे अगदी ठणठणीत चालतायत. मुश्रीफ फाउंडेशनच्या माध्यमातून साहेबांनी अनेक मोठी आरोग्य शिबिरे घेतलेली आहेत. त्याच्यामध्ये ज्यांना ऐकायला येत नाही त्यांना श्रवण यंत्रे, ज्यांना चालता येत नाही त्यांना व्हीलचेअर, सायकल, तीन चाकी सायकल, त्यानंतर जयपुरी कूट, मोफत चष्मे वाटप असे अनेक लाभदायक शिबिरे साहेबांनी आपल्या प्रभागात घेतलेली आहेत. कोरोनाच्या काळात ज्या महिलांनी आपला पती गमावला आहे त्या महिलांना साहेबांनी स्वतःच्या स्वखर्चाने गाड्या देऊन त्यांना कागलमध्ये बोलवून घेतलं आणि त्यांना साडी चोळी असा आहेर करून साहेबांनी भाऊबीज साजरी केली.
निराधारांचे आधारवड, गोरगरिबांचे कैवारी, वृद्ध मातापित्यांचे श्रावणबाळ, विधवा परित्यक्ता यांचे पाठीराखा अशा या देवदूताला, आमचे तुमचे सर्वांचे लाडके नेते यांना पुनश्च एकदा माझ्या आणि माझ्या संपूर्ण भीमनगर परिवारातर्फे वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा देते. धन्यवाद.